हाय, हॅलो, नमस्कार. अनुभवाचे बोल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही चाललेलो आहोत रायगडला. अ, तर रायगडला आमची फॅमिली फ्रेंडची पिकनिक चाललेली आहे. आम्ही रायगड दर्शनासाठी चाललेलो आहोत. आता रायगडला जाताना कसं जायचं, प्रवास कसा करायचा, त्याचबरोबर तिथं गेल्यानंतर अ, रोपवेचं तिकीट कसं काढायचं, चालत जाणार असेल तर कसं जायचं, जेवणाची राहण्याची अ, सोय कशी आहे, या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला डिटेलमध्ये पाहायच्या असतील, कारण मी माझा पर्सनल एक्सपिरियन्स शेअर करत आहे, कोणत्या गोष्टींचा आम्हाला त्रास झाला किंवा कोणत्या गोष्टी सोयीस्कर झाल्या, या सगळ्या गोष्टी मी डिटेलमध्ये शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत करा बघा, म्हणजे रायगडला ट्रिपला जाण्या अगोदर तुम्हाला एक छान अनुभव सोबत घेऊन जाता येईल किंवा तुमची कोणतीही फसवणूक होणार नाही, तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही याची खात्री मी देते. चला तर आपण आता सुरुवात करूया. तर आम्ही इथं पोहोचलेलो आहोत. तिकीट काढून रोपवेच्या लाईनला उभं राहिलेलो आहोत. आता आम्हाला ऑनलाईन तिकीट मिळत होतं, परंतु आम्ही ते काढलं नाही, कारण की ऑनलाईन फ्रॉड असतात किंवा वेबसाईट चुकीचे असतात आणि त्यामुळे आपली फसवणूक होऊ शकते, या भीतीने आम्ही ऑनलाईन तिकीट काढलं नाही. आता जर तुम्ही अगोदर तुमचं प्री प्लॅनिंग असेल तर तुम्ही ऑनलाईन तिकीट काढू शकता. आदल्या दिवशी ऑनलाईन तिकीट आपल्याला मिळतं, कारण सकाळचे जो लॉट असतो, फर्स्ट लॉट, तो ऑनलाईन बुकिंग केलेल्यांना पहिल्यांदा सोडतात आणि मग बाकीचे ऑफलाईन तिकीट काढतात त्यांना. आणि आम्हाला यायला उशीर झाला, त्यामुळं आम्हाला प्लस तिकीट तर मिळालं नाही रोपवेचं, कारण ऑनलाईन जे बुकिंग होते अगोदर होते, प्लस सहलीचे लहान मुलं होते त्यांना अगोदर सोडत होते, त्यामुळे बारा वाजेपर्यंत आम्हाला तिकीट मिळालंच नाही. आणि बारानंतर मग आम्ही तिकीट करण्यासाठी लाईनला उभं राहिलो. एकला आम्हाला तिकीट मिळालं आणि त्यानंतर मग आम्ही रोपवेसाठी निघालो. तर इथं बघा, हे एक हॉल आहे, तिथं शिवाजी महाराजांच्या काळातल्या ज्या प्रतिकृती होत्या, किल्ल्यांचे जे फोटो आहेत, इतर काही ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्यांचं असं प्रदर्शन मांडलेलं आहे. म्हणजे जाता जाता एक छानसं आपल्याला सगळ्या गोष्टी एका हॉलमध्ये पाहायला मिळतील अशा पद्धतीने त्यांनी व्यवस्थित सेट करून ठेवलेलं आहे. तर रोपवेचं तिकीट काढताना अशा पद्धतीने जर तुम्ही ऑनलाईन तिकीट काढले तर नक्की सकाळी गेल्या गेल्या तुम्हाला पहिल्यांदा जाता येतील. जर तुम्ही चालत जात असाल तर सकाळी लवकर निघा. आणि दुसरी गोष्ट, जर तुमचं अगोदरच प्लॅनिंग असेल, व्यवस्थित प्री प्लॅनिंग असेल तर तुम्ही आदल्या दिवशी तिथं जाऊन राहूसुद्धा शकता, कारण की तिथं राहायची किंवा सगळ्याची उत्तम सोय आहे. खाणं जेवण वगैरे आहे ते सुद्धा तुम्हाला घरगुती जेवण मिळतं आणि खूप छान राहायची सोय आहे आणि खायची सुद्धा हॉटेल वगैरे आहेत नाश्त्यासाठी. बाकीच्या सगळ्या सुविधा, म्हणजे लहान मुलं वगैरे तुमच्यासोबत असेल तर तुमचं कोणताच गैरसोय होणार नाही अशा पद्धतीचं तिथं सगळ्या सोयीसुविधा आहेत. यासाठी जर तुम्ही चालत जाणार असेल तर आदल्या दिवशी रात्री तुम्ही येऊन तिथं राहिला तर चालेल आणि मग सकाळी लवकर उठल्या उठल्या तुम्ही गेला तर चालेल, म्हणजे उन्हाच्या अगोदर तुम्ही तिथपर्यंत पोहोचाल, थोडा वेळ विश्रांती घेऊन मग तुम्हाला रायगड दर्शन करता येईल. तर अशा पद्धतीने. आणि जर तुम्ही रोपवेने जाणार असाल तर आदल्या दिवशी रात्री ऑनलाईन बुकिंग करा, कारण तिकीट तेवढंच आहे, फक्त जर आपण ऑनलाईन केलं तर सकाळी लवकर आपल्याला जाता येतं, एवढाच फरक आहे. ऑनलाईन केलं नाही, ऑफलाईन करायचं म्हटलं तर मग ते लाईनला उभं राहावं लागतं आणि मग आपल्याला तिकीट मिळणार आणि मग आपला नंबर येणार, अशा पद्धतीने खूप वेळ जातो.
तर हे जर टाळायचं असेल तर ऑनलाईन बुकिंग करून तुम्ही नक्की जाऊ शकता. त्यांच्या अधिकृत वेबसाईटवरून तुम्ही ऑनलाईन पेमेंट करून ऑनलाईन बुकिंग करा. तर बघा, हे रोपवेच्या तिथं म्हणजे रोपवेला जिथं आपल्याला लाईनला उभं राहायचं आहे तिथून पुढं आल्यानंतर अशा पद्धतीचं आहे. हे समोर आहे ते रोपवे आहे. आता रोपवेचं तिकीट कसं आहे तर पर पर्सन तीनशे पंधरा रुपये आरत परत, म्हणजे जाण्याचे आणि येण्याचे मिळून तीनशे पंधरा रुपये आणि लहान मुलांसाठी दोनशे पंधरा. आता जे चार वर्षाच्या खालची मुलं आहेत, लहान आहेत, त्यांना तिकीट नाही. चार वर्षाच्या वरती मुलांना तिकीट आहे दोनशे पंधरा रुपये आणि मोठ्यांना तीनशे पंधरा रुपये. जर तुम्ही म्हणजे रोपवेतून जाण्यापेक्षा चालत जाण्याचा एक्सपिरियन्स वेगळाच असतो किंवा आपल्याला सगळ्या गोष्टी वाटेमध्ये ज्या आहेत त्या पाहायला मिळतील, सगळ्या गोष्टींचा आपल्याला एक्सपिरियन्स घेता येतील. पण जर लहान मुलं वगैरे असतील तर आपल्याला ते गैरसोयीचं होतं किंवा चालत नाही, म्हणून आम्ही सुद्धा रोपवेचाच ऑप्शन निवडला. आता बघा, आम्ही रोपवेमध्ये बसलेलो आहोत. लहान मुलं आहेत, ते अजिबात घाबरले नाही, ते छान मस्त मजा करतायत किंवा त्या परिस्थितीचा अनुभव घेत आहेत. आणि पण आम्ही मोठे घाबरलो होतो कारण भीती वाटत होती. मध्यंतरी गेल्यावर तर खूपच भीती वाटली. आणि बघा, रोपवेतून अशा पद्धतीने व्ह्यू दिसतो, संपूर्ण असे उंच असं डोंगर दिसतोय आणि आजूबाजूला गर्द अशी झाडी. खूप भीती वाटते आणि वरती गेल्यानंतर खाली बघितल्यानंतर असं चक्कर आल्यासारखं होतं, इतकं ते थ्रिलिंग थ्रिलिंग एक्सपिरियन्स होता. आणि बघा, म्हणजे एक प्रकारचं छानही वाटत होतं कारण अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण व्ह्यू पाहता येत होता आणि भीती पण वाटत होती. तर अशा दोन्ही आमची मनस्थिती तयार झाली होती. तर अशा पद्धतीचा आमचा रोपवेचा एक्सपिरियन्स होता. आता रोपवेतून वरती गेल्यानंतर तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी बघायला मिळणार आहेत त्यासुद्धा मी शेअर करणार आहे. व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आता बघा, आजूबाजूला संपूर्ण अशा तुम्हाला डोंगर रांगा दिसतील. पावसाच्या दिवसामध्ये तर आणखी हिरवंगार असं छान वातावरण असेल. आम्ही सुद्धा रायगडला पहिल्यांदाच आलो होतो आणि रोपवेत सुद्धा मी पहिल्यांदाच बसलो होतो. आता उतरल्यानंतर बघा, तिथे तुम्हाला अशा पद्धतीने वरती जाण्यासाठी तिकीट काउंटर आहे, तुम्हाला तिथे तिकीट काढून जायचं आहे, पर पर्सन वीस रुपये. आणि त्यानंतर समोरच असं आपल्याला हे वरती चढून मग रायगड दर्शन करायचं आहे. समोरच अशा पद्धतीने तीन भाषांमध्ये आपल्याला रायगडची माहिती सांगितली आहे, मराठी, हिंदी आणि इंग्लिश. आणि इथून वरती जाऊन आपल्याला आता रायगड दर्शन करायचं. आता दुसरी आणखी एक गोष्ट अशी की आपण रायगडवरती जाताना आपल्याला माहितीसाठी आपण गाईडची निवड करावी किंवा तिथं ते माहिती देणारे लोक असतात त्यांची आपण निवड करायला पाहिजे का? तर बघा, जे काही गाईड आहेत ते वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. सातशे ते आठशे रुपये ते घेतात आपल्याला संपूर्ण माहिती सांगायला. आणि प्लस काही गाईड आहेत ते व्यवस्थित अजिबात माहिती सांगत नाही, काय काय स्पॉट आहे ते वगळतात. आता खलबतखाना वगैरे जे महत्त्वाचे स्पॉट आहेत ते आमच्या गाईडने आम्हाला सांगितलेच नाहीत आणि त्याने सातशे रुपये घेतले आणि त्या सातशे रुपयाच्या मानानं आपल्या आम्हाला काहीही माहिती दिली नाही. वरवरचे स्पॉट दाखवले आणि गडबड गडबड करून आम्हाला ते पूर्ण आम्हाला रायगड दर्शन घडवलं. जर तुम्हाला संपूर्ण डिटेल माहितीसहित पाहिजे असेल गाईड तर तुम्ही अगोदर तीन चार गाईडना भेटा, कसं वाटतं ते बघा, त्यांचं बोलणं वगैरे, आणि त्यानुसार तुम्ही निवडा. शिवाय तुम्ही गाईड जरी नाही निवडला तरी चालेल, कारण यूट्यूबवरती डिटेल प्रत्येक जो स्पॉट आहे ना त्याची संपूर्ण माहितीसहित तो स्पॉट व्यवस्थित दाखवलेला आहे, त्याचे काय माहिती आहे, त्याचं काय काय सगळं वर्णन आपल्याला त्यामध्ये दिलेलं आहे. यूट्यूबच्या मदतीने सुद्धा आपण रायगड दर्शन करू शकतो किंवा संपूर्ण डिटेलमध्ये आपल्याला रायगड दर्शनची माहिती मिळू शकते. त्यामुळे तुमचे ते सातशे आठशे रुपये वाचते. तुमचं जर बजेट कमी असेल, तुम्हाला पैसे घालवायचे नसतील तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही तुमचे पैसे वाचवू शकता आणि यूट्यूबच्या मदतीने संपूर्ण रायगडचं दर्शन करू शकता. तर ही झाली दुसरी गोष्ट. त्यानंतर बघा आमच्या अशा पद्धतीने आम्ही रायगड आमचं पूर्ण दर्शन झालेलं आहे. आता रायगडचं दर्शन घेऊन आम्ही चाललेलो आहे टकमक टोक बघा. आता या टकमक टोकची खासियत अशी आहे की शिवाजी महाराजांच्या काळात जे गुन्हेगार होते किंवा जे गद्दार होते, फितुरी करत होते, अशा लोकांना शिक्षा म्हणून या टकमक टोकावरून खाली फेकून दिलं जायचं. समोर जो केशरी कलरचा झेंडा दिसतोय ते टकमक टोकाचं शेवटचं टोक, तिथं तिथून खाली दरीमध्ये ते फेकलं जायचं त्यांना शिक्षा म्हणून. आणि तिथून बघा हे असं व्यवस्थित छान असं पर्वतरांगा दिसत आहेत. आणि रायगड किल्ल्याचं एक वैशिष्ट्य असं की या जो डो हा जो डोंगर आहे याला जोड असा डोंगर एकही नाही, एकच डोंगर आहे. म्हणजे याचा आधार घेऊन आपण दुसऱ्या डोंगरावरती जाऊ शकत नाही. एक मध्ये एकच असा डोंगर आहे आणि यावरती आपला रायगड किल्ला बांधलेला आहे. तर अशा पद्धतीने रायगड दर्शन होतं. कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला, माहिती आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या एका अशा छान माहितीसोबत, छान अनुभवासोबत. तोपर्यंत धन्यवाद.